आपण पाहत आहात RZ चोवीस न्यूज मराठी, आपली माती आपली माणसे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार काल मुंबई येथे उत्तर महाराष्ट्र विभागनिहाय आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यांतील प्रमुख पदाधिकारी, जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख व कार्यकर्त्यांशी सविस्तर चर्चा करण्यात आली. पक्षाच्या माध्यमातून विभागात सुरू असलेल्या कामांचा आढावा घेत आगामी पालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या तयारीसाठी सर्वांनी जोमाने कामाला लागावे असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या बैठकीला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री दादाजी भुसे, मंत्री श्री गुलाबराव पाटील, शिवसेना ज्येष्ठ नेते श्री रामदासभाई कदम, श्री गजानन कीर्तिकर, श्री आनंदराव अडसूळ, ज्येष्ठ नेत्या सौ मीनाताई कांबळी, शिवसेना सचिव श्री भाऊसाहेब चौधरी, श्री संजय मोरे, श्री राम रेपाळे यांच्यासह उत्तर महाराष्ट्र विभागातील सर्व श्री आमदार, जिल्हाप्रमुख, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, फोन एक्क्याऐंशी एकोणपन्नास एकोणऐंशी एकोणऐंशी एकसष्ट. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.